नाश्त्याचा पहिला प्रकार बनवण्यासाठी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आधी स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची मुगाची डाळ. त्यानंतर यामध्ये पुन्हा एक ग्लासभर पाणी टाकायचं आणि 2 तासासाठी मुगाची डाळ चांगली भिजत ठेवायची. वेळ कमी असेल तर तुम्ही 1 तासभर भिजवली तरी चालेल. आता 2 तासाने बघा मुगाची डाळ चांगली भिजलेली आहे. आता आपण ही करायला घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवलेली डाळ घेऊया आणि अगदी थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. आता या डाळीमध्येच आपल्याला एक हिरवी मिरची टाकायची आहे, थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता बघा हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी अधिक तुमच्या चवीनुसार तुम्ही घेऊ शकता. आता अगदी बारीक असं हे दळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे डोशाचं पीठ करतोय तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत आपण ही डाळ चांगली अशी वाटून घेतलेली आहे. तर बघा या मुगाच्या डाळीबरोबर तुम्ही हरभरा डाळ आणि उडीद डाळ थोडीशी टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. फक्त तुम्हाला मुगाचाच पदार्थ खायचा असेल तर तुम्ही फक्त मूग डाळ घ्यायची आहे. आता बघा अशी पेस्ट झालेली आहे. एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया आपण तयार झालेलं पीठ. अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे, नेहमीच्या डोस्यापेक्षा फार वेगळी आहे आणि खूप पटकन होते. तर या ठिकाणी आपण ह्या भांड्यामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरा पावडर टाकू शकता, धना पावडर टाकू शकता किंवा इतर भाज्या ज्या असतात गाजर, मुळा हे पण तुम्ही टाकू शकता, पालक टाकू शकता. आता बघा पॅन गरम करून घेतलेला आहे. याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि यावर आता आपण डोसा टाकून घेऊया. आता इथे मी फक्त पेपर डोसा करणार आहे, त्यामुळे यामध्ये मी काहीही ॲड केलेलं नाही. तुमच्या आवडीनुसार मी आधी सांगितलं, तुम्ही किसलेलं गाजर टाकू शकता, मुळा टाकू शकता, पालक टाकू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही टाकू शकता. जर पेपर डोसा तुम्हाला साधा बनवायचा असेल तर तुम्ही असा बनवू शकता. जर अजून जास्त क्रिस्प तुम्हाला पाहिजे असेल या डोशाला तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ यामध्ये टाकलं किंवा भिजवताना जरी 2 चमचेभर तांदूळ टाकले तरी चालेल. बघा हा मुगाचा कुरकुरीत डोसा तयार आहे. आता दुसरा प्रकार बघूया. यासाठी 2 कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. आता यामध्ये पाव कप मैदा टाकलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ इथे टाकू शकता किंवा तांदळाचं पीठ टाकू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता आपण हे पिठं जे आहेत ती चांगली मिक्स करून घेऊया. कोरडी असतानाच ती मिक्स करून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित मीठ या पिठांमध्ये मिक्स केलं जातं. तर अशा प्रकारे आता आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण 1 कप भरून चांगलं फ्रेश असं दही टाकणार आहोत. दही नसेल तर ताक देखील टाकू शकता, दह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता या पिठामध्ये हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया, जे दही आपण टाकलेलं आहे ते. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि चांगलं असं याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं हे पातळ बनवायचं आहे तेवढं तुम्ही पातळ बनवू शकता. तर अशा प्रकारे सगळ्या गुठळ्या ज्या आहेत रव्याच्या आणि पिठाच्या त्या काढून घेतलेल्या आहेत आपण. आणि अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून याचं एक छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, सकाळी जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अगदी रात्री जरी हे बॅटर बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल आणि दुसऱ्या दिवशी याचा नाश्ता केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे चांगल्या गुठळ्या याच्यातल्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे बॅटर एकदा तयार झालं की आपल्याला हे झाकून एक 10 ते 15 मिनिटे ठेवून द्यायचं आहे, म्हणजे रवा जो आहे तो चांगला फुलून येतो आणि एक 15 मिनिटांनंतर तुम्ही याचा नाश्ता जो आहे तो तयार करू शकता. तर या ठिकाणी बघा चांगलं मिक्स केलं आहे आणि आता आपण हे बाजूला ठेवून देऊया, झाकून ठेवायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्यामध्ये मटार घ्यायचा आहे. बघा, आता थंडीच्या दिवसांमध्ये मटार चांगला अवेलेबल असतो, तर मटार आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. या ठिकाणी तुम्ही अर्धा वाटी मटार घेऊ शकता. जेवढं पीठ आहे त्यानुसार तुम्ही मटार कमी जास्त करू शकता. जरी जास्त घेतला मटार काहीही हरकत नाही. थोडेसे मटार ठेवलेले आहेत मी. आता बघा, मटार आणि कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये अशी दरदरीत वाटून घेतलेले आहे. अगदी बारीक पेस्ट याची नाही करायची. तर आता तयार झालेल्या या पिठामध्ये आपण तयार केलेली मटार आणि कोथिंबीरीची पेस्ट जी आहे, वाटण आहे ते टाकून घेऊया. तुम्हाला जर यामध्ये कोथिंबीर नको असेल तर फक्त तुम्ही मटार जरी टाकला तरीही चालेल. हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची टाकू शकता, आलं पण टाकू शकता. तर हे आता या बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये मटार खूप जास्त उपलब्ध असतो, त्यामुळे बघा अशा प्रकारची मटारची ही रेसिपी झालीच पाहिजे. आता हे चांगलं आपण एकजीव करून घेऊया या पिठामध्ये.
यामध्ये देखील तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता. किसलेलं गाजर, पालक, अगदी मेथी पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये बघा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा वरून पण मी टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त कोथिंबीर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर जे मटरचे दाणे आपण ठेवलेले तर ते मटर पण थोडंसं आपल्याला वरून टाकायचं आहे यामध्ये. हे देखील आपण चांगलं मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला मीठ कमी जास्त प्रमाण करायचं असेल तर या ठिकाणी पण तुम्ही मीठ यामध्ये वाढवू शकता. आता यामध्ये बघा पाव चमचाभर खायचा सोडा टाकलेला आहे. आता हे पुन्हा चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे बघा आपलं हे बॅटर तयार आहे. आता एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅनवर आपल्याला तेल किंवा तूप सोडायचं आहे आणि यावर आपण अशा प्रकारे हा उत्तप्पा जो आहे तो सोडून घेणार आहोत. अगदी झटकीपट असा होतो. आता बघा अजून थोडासा ट्विस्ट देण्यासाठी आपण या तापलेल्या तेलावर थोडीशी मोहरी टाकायची आहे. म्हणजेच मोहरीची फोडणी थोडीशी करायची. मोहरी छान तडतडू द्यायची आणि त्यानंतर आता तयार केलेलं जे बॅटर आहे ते टाकायचं. बघा इथे मटारचा छान असा उत्तप्पा तयार होतो. थोडासा वेगळ्या चवीचा हा उत्तप्पा खायला अतिशय छान लागतो. याच्या बाजूने तेल किंवा तूप सोडायचं आहे. लहान मुलांना तर अतिशय हा उत्तप्पा खूप जास्त आवडतो. वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकते आहे. तुम्हाला नसेल टाकायची तुम्ही स्किप करू शकता. दोन्ही बाजूने छान खरपूस हा उत्तप्पा आपण भाजून घेऊयात. असा हा उत्तप्पा जर मुलांना डब्यासाठी दिला तर मुलांचा डबा कधीच तसाच परत येणार नाही. नक्कीच मुलं तो डबा संपूर्णच फिनिश करूनच आणणार. त्यामुळे नक्की ही रेसिपी सर्वांनी ट्राय करून बघा. आता बघूया नाश्त्याचा पुढचा प्रकार. यासाठी 1 कप भरून आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. जे आपण कांदे पोहेसाठी पोहे वापरतो ते घ्यायचे. पाण्याने ते स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने धुतल्यानंतर हे जे पोहे आहे ते थोडेसे असे भिजू द्यायचे. सगळं पाणी काढून टाकायचं. नेहमीचे आपण कांदे पोहे करण्यासाठी पोहे भिजवतो त्याचप्रमाणे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये रवा घ्यायचा 1 वाटीभर. तो पण आपल्याला स्वच्छ धुवून अशा प्रकारे भिजत ठेवायचा आहे. रवा एक 10 मिनिटं छान फुलला की मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेला रवा, भिजवलेले पोहे आणि त्याचबरोबर 2 चमचे दही टाकायचं आहे.
आता यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, कढीपत्त्याची पानं टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यावरती जिरी मोहरी फोडणी टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता पण फोडणीमध्ये तुम्ही टाकू शकता, पण मी बॅटरमध्येच टाकलेलं आहे. तर आता ही फोडणी चांगली मिक्स करून घेऊया. यामध्ये अर्धा चमचाभर खायचा सोडा टाकायचा आहे. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा हे बॅटर तयार आहे. आता या आप्पे पात्राला छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि आप्पे साच्यांमध्ये आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर किंवा मंद आचेवर हे आप्पे जे आहे ते अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी झाकण अशा प्रकारे लावायचं आहे. तेल किंवा तूप सोडून हे आप्पे आपल्याला चांगले शेकून घ्यायचे आहेत. नारळाच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर मुलांना हे तुम्ही देऊ शकता. आता बघूया नाश्त्याचा पुढचा प्रकार. यासाठी एक वाटीभर पोहे जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण दळून घ्यायचे आहेत. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी एक बटाटा जो आहे कच्चा बटाटा तो किसून घेतलेला आहे, चांगला धुवून घेतलेला आहे, म्हणजे सगळं स्टार्च त्यातून निघतं. त्यामध्ये बघा दळून घेतलेली पोह्याची पूड टाकलेली आहे, जी पावडर केलेली आपण ती टाकलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, जिरे हे टाकलेलं आहे. त्याचबरोबर लसणाच्या 4-5 पाकळ्या टाकायच्या आहेत आणि आपल्याला याची पेस्ट करायची आहे. आता यामध्ये बघा किसलेला बटाटा आणि पोहे दळून घेतलेले, त्यामध्ये आपल्याला हे वाटण टाकायचं आहे तयार केलेलं, हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे आणि पाणी टाकून यामध्ये फक्त 4 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं आहे. छोटा चमचा जो असतो ज्याने आपण पोहे खातो तर तो चमचा भरून 4 चमचे आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि पाणी जास्त वापरायचं नाही, थोडंसंच वापरायचं आहे, कारण बटाट्यामध्ये पण पाणी असतं. जर खूप पाणी वापरलं तर हे मिश्रण खूप जास्त पातळ होतं, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत हे मिश्रण तयार करायचं आहे. आणि अशा प्रकारे हे आपल्याला छोटे छोटे थालपीठं तयार करून घ्यायचे आहेत आणि गरम पॅनवर ते आपल्याला टाकायचे आहेत आणि दोन्ही बाजूने ते आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तेलावर किंवा तुपावर अशा प्रकारे ही बटाट्याची थालपीठं आपल्याला परतून घ्यायची आहे. मुलांना ही बटाट्याची थालपीठं अतिशय जास्त आवडतात, त्यामुळे ही थालपीठं तुम्ही एखाद्या चटणीबरोबर म्हणजे शेंगदाण्याची चटणी म्हणा किंवा लोणच्याबरोबर, दह्याबरोबर देऊ शकता.